गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आणि लक्ष्मीपूजन आहे आज आणि दीपावलीच्या सर्व मैत्रिणींना खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून. 9:30 वाजत आले आणि सगळं आवरून झालेलं आहे. मस्त देवपूजा करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी देवपूजासुद्धा माझी करून झालेली आहे. आणि आता नाश्त्याची तयारी करायची आणि नाश्ता केल्यानंतर मग स्वयंपाक आणि डेकोरेशनला सुरुवात करायची, लक्ष्मीपूजनच्या पूजेची सुरुवात करायची. म्हणजे थोडीफार आवरावरी केली की आपली पूजा ही एक नंबर होणार आहे. कप हे करायचं आहे आणि छानशी साडी घालायची आणि सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला आता लागते कामाला. आणि छानशी आपली देवा महादेवांची सुद्धा पूजा करून झालेली आहे. मस्त नाश्त्याची तयारी व्हायला लागली आपली. आणि एक साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे कांदा ते चिरून घेतलेला आहे, रवा भाजून घेतला आहे. आणि आता करून घ्यायचं आहे आपल्याला उपमा आज, कारण पोहे खाऊन कंटाळा आला आहे. दीदीच्या ट्रिपचे ड्रेस आज एवढे सगळे मशीनला लावले होते. आणखीन बरेचसे कपडे राहिलेत. आता एक वेळेसचे तर झालेले आहेत, आता दुसऱ्यांदा मशीन लावायची. आणि दुपारची वेळ आहे, सगळं काम आवरून झालेलं आहे. आता दिव्याची तयारी करायला लागली. म्हणजे फक्त एका ताटामध्ये वाती ठेवून घ्यायला लागले दिव्यांमध्ये, कारण ऐन वेळेला मग दिवे इकडे इकडे सापडत नाहीत. आणि पूर्ण तयारी अगोदरपासून केली की कशा गोष्टी पटपट सापडतात. आणि ट्रेमध्ये सगळं साहित्य मी पूजेचं काढून घ्यायला लागले, कारण तसं खूप पूजा करणं परत ऐन वेळेला सोपं जाते ना, अजिबात आपली गडबड होत नाही. आणि त्याचबरोबर जे नैवेद्य दाखवायचा, अनारशाचा नैवेद्य असते लक्ष्मीचा, ते पण एका डिशमध्ये काढून घेतला आहे. आता करून घ्यायचे आपल्याला दरवाजाचे तोरण. आणि कसं किती आर्टिफिशियल आपण तोरण लावले तरी फुलाची सर ही येत नाही अजिबात. त्याच्यामुळेच देवाच्या साईडनं मला फुलांच्या माळा लावून घ्यायच्यात ओरिजिनल. आणि त्याचबरोबर गाडीलासुद्धा एक माळ तयार करायची होती, त्याच्यामुळेच हे काम अगोदर उरकून घेतलेलं आहे. आणि आता संध्याकाळ झाली आणि आता आपण पूजा हे व्यवस्थित मांडून घेतलेली आणि दिवे आता अंगणात लावायला सुरू केले. आणि मस्त वाटतं, एवढं भारी वाटायला होतं की संध्याकाळची वेळ, सगळे लावलेले तोरण आणि त्याचबरोबर हातामध्ये दिवे, एवढं भारी वाटतंय. आणि सगळ्या ठिकाणी आता लावून ठेवायला लागले, कारण भरपूर ठिकाणी आपल्याला ठेवायचे इथं. आणि दिव्यानीच खरी शोभा येते दीपावलीसाठी. आणि किती आपण लाईटिंग हे लावली तरी दिवा ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस खूप प्रसन्न वाटतंय मनामध्ये. आणि आमच्या इथं खरं तर ना जास्त दिवे राहत नाही आणि हवेनं लगेच दिवे विझून जातात, त्याच्यामुळं ह्या साईडनं लावणं माझं कमी असते, कारण पाठीमागच्या साईडलाही मी जास्त दिवे लावून घेते, कारण त्या साईडनं संध्याकाळपर्यंत माझे दिवे जसच्या तसे राहतात.
आणि दिव्याने पण खूप भारी वाटायला लागलं होतं. आणि पूर्ण आता लुक तुम्हाला एकदा दाखवते. खूप सुंदर लुक केलेला आहे. याच्या पाठीमागं मेहनतसुद्धा भरपूर आहे, कारण दुपारच्या वेळेला अजिबात मी बसलेली नाही. आणि 2 दिवस झाले तुम्हाला तुमच्याबरोबर दाखवते की किती आवरावरी सुरू आहे. आणि दुपारच्या वेळेलाच मी रांगोळी काढून घेतली होती. खूप सुंदर रांगोळी वाटायला लागली होती. आणि त्याचबरोबर आता लावलेले तोरण आणि पूजाही, पूजेची तर तयारी झालेलीच आहे, पण ह्यांची गडबड झाली की ह्यांना करायची गाडीची पूजा. गाडी धुतलेली यांनी, आता करून घ्यायची पूजा, कारण कसं आज आहे अमावस्या आणि अमावस्यामुळं पूजा ही दरवर्षी आम्ही गाड्यांची करून घेतो. आणि चाललं आहे ताट रेडी करून देणं. एकदा पूजा बाहेरची झाली गाडीची की नंतर कसं आतमध्ये आपल्याला आरतीही करता येते. आणि बाहेरची पूजा आता दोघं मिळून करून घेणार होतो. आणि दोघांनी आता एकतर आमोशालाच करण्यात येते गाडींची पूजा, त्याच्यामुळं आणि एकतर मेन दसऱ्यामध्ये किंवा दीपावलीमध्ये अशा बऱ्याचशा सणामध्ये आपण गाडीची वाहनांची पूजा करतो, हे सर्वांना तर माहीत आहे. आणि आता त्यांनी करायलेत मधल्या गणपतीची पूजा म्हणजे गाडीमधल्या, आणि मी आपण जे रांगोळी काढून घेतलेली आहे त्याच्यामधले जे आपले दिवे आहेत ते लावून घ्यायला लागले. आणि त्या दिव्यामुळेच एवढी सुंदर रांगोळी दिसायला लागली, तुम्ही पाहू शकता एवढी भारी रांगोळी आलेली आहे. आणि त्या दिव्यांमुळेच खरं तर रांगोळीला खूप शोभा आलेली आहे. आणि आता माझी पूर्ण तयारी झाली, पण 5 पंतीचा माझा जे दिवा आहे तर ते दिवे मी रेडी करून ठेवायला लागले, कारण आता आपल्याला करायची आरती. इथं तर लक्ष्मीच्या मूर्तीची तर पूजा करतातच, त्याचबरोबर धन्याचीही पूजा करून घेतात. त्याचबरोबर आपल्याकडे जे काही सोन्याचा शिक्का काही असेल तर त्याची लगेच पूजा करायची. आणि जे आपण नाणे ठेवलेले आहेत पैशाचे तर त्याचीही आज पूजा करून घेतो. आणि पितळाची माझी लक्ष्मीची मूर्ती आहे तर मी पण ती मांडलेली आहे, कारण त्याचबरोबर आता लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा होणार आहे. आणि माझ्या फ्रेममध्ये कुबेर
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया, लक्ष्मी माता
माता की जय,
अंबे माता की
जय.
तू उडवणार आहे?
नको नको, इकडे येऊ नका तुम्ही. पळा पळा लोक. खेल खतम. पैसा हजार.
बघा किती भारी वाटायला लागले बाहेर. सगळ्यांच्या दारामध्ये लाईटिंग, सगळ्यांची पूजा करणं सुरू आहे आणि फटाके, फुलबाजी खूप भारी वाटायला लागले. आणि रोडवर घर असल्यामुळं अजिबात इकडे इकडं पाहायची गरज नाही, सगळं दारात आपल्याला दिसून जातं आहे. बघा किती सुंदर वाटायला लागले आणि खूप भारी वाटते अशा वेळेला. आणि सगळ्यांच्या दारामध्ये रांगोळी काढलेली आहे, सगळीकडे दिवे लागलेले आहेत. आणि आमच्या शेजारच्या दुकानात पूजा चालू होती आणि आता दिदीचं चालू झाले लक्ष्मी तोटा वाजवणं. आणि तिला पण फटाके तोटे वाजवायला एवढं भारी आवडते, तिच्या पप्पासारखंच आहे तिचं. आणि ह्या दोघा काय खुश होतात की एवढं वाजवून, आणि नेहमीसाठी हे दोघंच वाजवत असतात. आणि सोनूला तर अजिबात आवडत नाही, प्रदूषण होतं आहे म्हणून ते पहिल्यापासून लहानपणापासून त्यांनी कधीच वाजवलेलं नाही.
हीच पुढं आली ना पळत. किती नाद आहे बाई. हाय कर तिथं. मस्त असं आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. जवळपास आता 8:30 वाजलेली, तर फटाके हे उडून झालेले आहेत आणि मस्त अशी पूजा पण झालेली आहे आणि खूप भारी पूजा झालेली आहे, एकदम छान वाटायली. बघा तुम्ही पण. आमच्या कॉलनीमध्ये हळदी कुंकू असते आणि आता त्यांच्याकडे मला जायचं आहे हळदी कुंकवाला आणि ते पण आपल्या घरी येणार आहेत. तर मी आजचा व्हिडिओ इथं संपवते आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.